नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तेज मराठी न्यूज चॅनलच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.
नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे माणसातला देवमाणूस. होय, आमदार भरतशेठ गोगावले यांना या महाडमधील जनतेने माणसातला देवमाणूस अशी उपमा दिली आणि याच संदर्भात आपण वार्ता करणार आहोत. या ठिकाणी आपण जर पाहायला गेलात तर 2021ला या महाडमध्ये पोलादपूरमध्ये महापूर आला आणि या महापुरामध्ये महाड शहर, आजूबाजूची गावं आणि महाड औद्योगिक वसाहत नेस्तनाबूत झाली होती. या ठिकाणी पाहायला गेलात तर अनेक ठिकाणी दरडी कोसळून तलिये सारख्या गावामध्ये दरड कोसळून 84 लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. त्याच पद्धतीने जवळपास पोलादपूरमध्ये देखील 12 निष्पापांना आपले प्राण गमवावे लागले होते आणि यानंतर या महाडमध्ये हाहाकार माजला होता. यानंतर जर आपण पाहायला गेला तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी येऊन महाड शहर साफ केलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी एक महाडमधील समिती निर्माण झाली, पूरनिवारण समिती म्हणून निर्माण झाली आणि या पूरनिवारण समितीमार्फत पाठपुरावा करण्यात आला आणि महाडच्या नदीपात्रातील गाल काढला जावा यासाठी संपूर्ण या महाडमधील अनेक पक्षांचे नेते मंडळी यामध्ये सामील झाले आणि शासन दरबारी हा गाल काढण्यात यावा ही मागणी झाली. मात्र स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांनी ही मागणी होती ही शासन दरबारी मोठ्या प्रमाणात उचलून धरली आणि गेल्या वर्षीच आपण पाहायला गेलात तर 2 वर्षापूर्वी या ठिकाणी 30 कोटी रुपये आणले आणि महाड सावित्री नदी, त्याचप्रमाणे काळ नदी आणखीन काही नद्यांमधला गाल उपसाचं काम सुरू केलं आणि ह्या गाल काढल्यानंतर आपण पाहायला गेला तर 2021 नंतर महाड शहरामध्ये कुठेही पाणी शिरलं नाही. आत्ताच झालेल्या नुकत्याच झालेल्या पावसामध्ये सुकटगल्ली या ठिकाणी पाणी थोडं बहुत आलं होतं, मात्र त्यानंतर जो पाऊस पडला त्या पद्धतीने पाऊस पडला, त्या पद्धतीने जर का पाठीमागच्या वर्षामध्ये गेलात तर ते पाणी मोठ्या प्रमाणात भरलं असतं असली या ठिकाणच्या नागरिकांची, तमाम नागरिकांची धारणा झाली आणि गाल काढला आणि ह्या गाल काढल्यामुळंच हे पाणी चढलं नाही अशी भावना व्यक्त करत अनेक नागरिकांनी आपल्या स्टेटसवरती ठेवलं की माणसातला देवमाणूस म्हणजे भरतशेठ गोगावले, ह्याच गोष्टी त्यांनी टाकल्या होत्या आणि त्याच्यावरतीच आपण आज बोलणार आहोत. जर पाहायला गेला तर महाडमध्ये जो 2021ला महापूर झाला याच्यानंतर महाड शहर तर उद्ध्वस्त झालंच, मात्र औद्योगिक वसाहत देखील यामध्ये उद्ध्वस्त झाली होती आणि या ठिकाणी औद्योगिक वसाहतीमधील कारखानदारांनी आपले कारखाने या ठिकाणून उचलून दुसरीकडे कुठंतरी जागा घेऊन तिकडं स्थापित करण्याचा मनस्थिती तयार निर्माण झाली होती, त्यांची मानसिकता तयार झाली होती. मात्र स्थानिक आमदार आणि या ठिकाणच्या प्रशासनाने त्यांना धीर देत त्यांना विश्वासात घेत सांगितलं की आम्ही याच्यावरती बंदोबस्त करू. आणि जर पाहायला गेला तर त्यांनी या गोष्टीचा आमदार भरतशेठ गोगावले यांनी पाठपुरावा केला आणि या नदीपात्रातील गाल काढण्यासाठी 30 कोटी मंजूर करून आणून 30 कोटीचा जवळपास 25 ते 30% गाल या नदीपात्रातील काढल्याचं सांगितलं जातं आहे. त्यामुळेच या ठिकाणी कुठेही पूर परिस्थिती निर्माण झाली नाही. आज आपण पाहायला गेला तर 21-22ला आता जो पाऊस पडला, या पाऊस देखील कमी नव्हता, मात्र जवळपास 276% काहीतरी पाऊस हा महाबळेश्वर या ठिकाणी झाला. याच्या अगोदर जर आपण 2021च्या अगोदरचा जर पाठीमागचं जर पाहायला गेला तर पाठीमागे देखील अशा पद्धतीचा पाऊस पडल्यानंतर हेच पाणी जवळपास महाड शहरातील परिवारपर्यंत किंवा आपल्या भगवानदास बेकरीपर्यंत येत होतं आणि घराघरामध्ये पाणी शिरत होतं. मात्र ह्या गाल काढल्यामुळे कुठंतरी रिलीफ मिळाले, कुठंतरी दिलासा मिळाले आणि ह्या जो पाणी आहे ह्या फक्त महाड शहरातील सुकट गल्लीपुरता मर्यादित राहिला. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आमदार भरतशेठ गोगावले यांचे आभार मानलेत. त्याच पद्धतीने आपण जर पाहायला गेलात तर आज महाड औद्योगिक वसाहत जी उद्ध्वस्त झाली होती ती कुठंतरी स्थलांतरित होणार होती, तिचा देखील कुठंतरी पुन्हा एकदा विस्थापित होणे प्रस्थापित झाले आणि या ठिकाणी आपले कारखाने पुन्हा एकदा सुरू ठेवण्याचं मानसिकता तयार केले. याच संदर्भात आपण महाड MIDCमधील अशोक तलाठी म्हणून आहेत, MMA CETPचे चेअरमन आहेत, त्यांच्याशी देखील वार्ता केली. त्यांनी देखील ह्याच भावना व्यक्त केल्या की स्थानिक नेतृत्व, त्याच पद्धतीने जी पूरनिवारण समिती आणि स्थानिक जे प्रशासन आहे यांनी जे कार्य केलं यामुळेच आज महाडमधील कारखानदार देखील या ठिकाणी आपलं कारखाने पुन्हा सुरू करून ठेवण्याच्या तयारीत आहेत, नाहीतर कारखानदार या ठिकाणून जाणार होते अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. त्याचप्रमाणे आपण या सर्व गोष्टींवरती आपण एक प्रकाश पोल म्हणून आहेत जे पूरनिवारण समितीचे सदस्य आहेत, त्याचप्रमाणे माजी ते पाटबंधारे विभागाचे अध्यक्ष अधिकारी देखील आहेत, त्यांच्याशी देखील या संदर्भात चर्चा केली. त्यांचं देखील म्हणणं तेच आलं की जो पाऊस झाला ह्या पावसाने मोठ्या प्रमाणात महाड शहरामध्ये पाणी आलं असतं, मात्र जी पूरनिवारण समितीने किंवा स्थानिक आमदारांनी शासनाने जे पुढाकार घेऊन हा गाल काढला त्यामुळं आज या ठिकाणचा गाल काढल्यामुळेच महाड शहरामध्ये जे जितकं पाहिजे तितकं पाणी आलं नाही किंवा पूरपरिस्थिती निर्माण झाली. या संदर्भात आपण अनेक मान्यवरांच्या देखील प्रतिक्रिया घेतल्या. त्यामध्ये निखिल सेठ जे व्यापारी संघटना अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे मोहन सेठ जे महाड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, यांच्या देखील आपण या प्रतिक्रिया घेतल्यात. नक्कीच आपण जाणून घेऊ की महाडवासियांचं पूर परिस्थिती निर्माण झाली नाही त्याबद्दल काय म्हणणं आहे आणि त्यांनी शासनाचे त्याचप्रमाणे स्थानिक आमदारांचे कशा पद्धतीने आभार मानले. ही MIDC सोडून स्थलांतरित करण्याचा काही कारखानदारांची मानसिकता तयार झाली होती. नेमके आज काय आपल्याला जाणवतं या MIDCमध्ये? पूर 4 दिवस झाले, पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडला, मात्र पूर परिस्थिती निर्माण झाली नाही. त्यामुळे सध्या आपण कशा पद्धतीने बघता या गोष्टींकडे?
नक्कीच यावर्षी आपल्या सगळ्यांचं सुदैव असं आहे की यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस होऊनसुद्धा त्या प्रमाणात आपल्याकडे पूर आला नाही. त्या प्रमाणात म्हणण्यापेक्षा किंबहुना आपल्याकडे पूरच आला नाही. उलट या पुरामध्ये वैशिष्ट्य असं होतं की कारखाने हे व्यवस्थितपणे चालू होते एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडूनसुद्धा. हे 2021 नंतर पहिल्यांदाच घडलं आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात पाऊस पडूनसुद्धा आपण आपले पूर नियंत्रण कमिटी जी आहे त्याचे प्रयत्न, स्थानिक आमदारांचे प्रयत्न आणि भरत शेटनी यासाठी निधी जो उपलब्ध करून दिला होता त्या निधी उपलब्धतेमुळे ते काम चांगल्या प्रकारे केलं झालं. त्याचप्रमाणे शासनाने सुद्धा सर्व चांगलं सहकार्य केलं. सगळ्यांनी एकत्रितपणे काम केल्यामुळे मोठ्या प्रमाणात नदीचा गाळ उपसला गेला आणि त्याच्यामुळे हे जे अतिरिक्त पाणी वाढतं पुराचं ते नदीमध्येच राहिलं आणि इकडे आलं नाही. कारखानदारांशी मी एक 10-12 कारखानदारांशी बोललो, ते सगळे नक्कीच समाधानी आहेत. हे 2021च्या पुरानंतर सर्व कारखानदार हतबल झाले होते आणि बऱ्याच जणांनी महाडमध्ये आता हे नेहमीच होत जाणार, त्यामुळे आपले कारखाने दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करावेत का अशा मानसिकतेमध्ये विचारांमध्ये होते. पण ह्या 2 वर्षाचा अनुभव बघता हेच सगळे कारखानदार आता महाडमध्येच आपला व्यवसाय ठेवण्याचा किंबहुना आणखीन त्याच्यामध्ये वृद्धी करण्याच्या मनस्थितीत आलेले आहेत. आणि ह्याचं सगळं श्रेय पूर नियंत्रण कमिटी, आपले स्थानिक आमदार आणि सर्व शासकीय अधिकारी या सगळ्यांनी एक दिलानी आणि गावातनं जो सगळा सपोर्ट मिळाला गावकऱ्यांचा, आमच्या महाडच्या, बिरवाडीच्या असतील, MIDCतल्या असतील, या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालेलं आहे आणि त्याचा फायदा हा सगळ्यांना मिळालेला आहे. नक्कीच कारखानदारी जर इथं राहिली आणि वाढली तर आपल्या स्थानिक लोकांना तसंच इथे कामगार उद्योग वाढण्यासाठी सुद्धा मदत होईल आणि हा जो इम्पॅक्ट आहे तो चांगल्या प्रकारे झाल्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार मानतो की आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं इथे कारखानदारी वाढण्यासाठी आपली प्रत्यक्ष इतकी चांगली मदत झालेली आहे, त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
मी प्रकाश पोळ, निवृत्त शाखा अभियंता, पाटबंधारे विभाग, सध्या महाड पूरनिवारण समितीचं टेक्निकल बाजू सांभाळतो. माझ्या माहितीप्रमाणे गेले 2-3 दिवस जो पाऊस सुरू आहे तो काल महाबळेश्वर येथे 271 मिलीमीटर पाऊस पडला आणि त्याच्या मागल्या दिवशी 276 मिलीमीटर पाऊस पडला. तर आपली सावित्री नदीची जी कॅपॅसिटी आहे ती अजूनपर्यंत 200 मिलीमीटर महाबळेश्वरला पडलेल्या पावसाची वाहून नेण्याची क्षमता तिच्यात होती. आता आपण 2 वर्ष आमदार साहेबांच्या सहकार्यानं जे गाळ काढण्याचं काम केलेलं आहे त्याच्यामुळं नदीच्या व्हेलॉसिटीत एवढा फरक पडलेला आहे, व्हेलॉसिटी खूप वाढलेली आहे. तर हे 275 मिलीमीटर पाऊस गेले 24 तासात पडूनसुद्धा जे पाणी यापूर्वी भगवानदास बेकरीपर्यंत बाजारपेठ बुडवून टाकायचं ते आता मच्छी मार्केटमध्ये सुद्धा आलेलं नाही. एवढा पाऊस 2016 साली आणि 2019 साली सेम पडला होता, मात्र आपल्याकडं शिवाई चौकात पाणी आलं होतं. 2019ला आपल्याकडे महावीर वर्धमान महावीर ही जी दुकानं आहेत त्याच्या इथपर्यंत पाणी गेलं होतं. पण यावर्षी तेवढा पाऊस पडूनसुद्धा आपल्याकडे फक्त मच्छी मार्केटमध्येच पाणी येऊन गेलं, हा फरक पडलेला आहे. या गाळ काढण्यामध्ये आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी जी मदत केलेली आहे ती अतिशय मोलाची मदत केलेली आहे. त्याच्यामुळे महाड आता जवळजवळ या संकटातून मुक्त होण्याच्या मार्गावर आहे. पण अजून अजून बराचसा गाळ काढणं बाकी आहे. त्यासाठी कालच एक फार मोठी घडामोड झालेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये हायवे संदर्भात मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये आमदार साहेबांनी महाडच्यासाठी गाळ काढलेला आहे, त्याचा फरक पडलेला आहे म्हणून आणखी निधीची मागणी केली. तर मुख्यमंत्री साहेबांनी तातडीनं 20 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. ही एक फार आनंदाची गोष्ट आहे. मग यापुढे गाळाचं काम जर 2 वर्ष आपण केलं तर अजून आपण अजून चांगल्या प्रकारे पुरावर नियंत्रण मिळवू शकू असं मला वाटतं.
शहरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होत होती, मात्र कालचा जर पाऊस पाहता पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. नेमका काय प्रकार घडलाय? पाऊस कमी पडला की आपण जो नदी पात्रातील जो गाळ काढला याचा इफेक्ट जाणवतोय, कशा पद्धतीने पाहताय? याच्या अगोदर पूर यायचा तेव्हा किती पाऊस पडत होता आणि कालच्या ह्याच्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
खरं सांगायचं, मी गेली 30 वर्ष महाडमध्ये राहतो आणि 30 वर्ष दरवर्षी हा पूर हा अनुभवतोच. आणि अगोदर जे पाणी यायचं म्हणजे 3-4 वेळा जो महापूर आला महाडमध्ये, त्यातला 2021चा महापूर हा तर खूप मोठा होता, ज्यांनी लोकांनी खरोखर स्थलांतर केलं असतं अशा प्रकारची परिस्थिती होती. पण महाडची पूर निवारण समिती आणि आपले लोकप्रतिनिधी, मग आमदार असतील, खासदार असतील, नगराध्यक्ष असतील, ह्या सर्वांनी एकत्र येऊन ह्या समस्येवर एक उपचार काढायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे मीटिंग होऊन नदीपात्रातील गाळ साफ करणे आणि थोडं रेती साफ करणे ह्या सर्व गोष्टीला परमिशन घेऊन ह्या गोष्टी करायला सुरुवात केली. तर गेल्या 2 वर्षामध्ये नदीपात्रातील गाळ आणि असणारे जुटे हे चांगल्या प्रकारे काढले गेले. त्यामुळे नदीनी मोकळा श्वास घेतला व जो या 2 दिवसात पाऊस झाला तो पाऊस अशा प्रकारे होता की जर का गाळ काढलेला नसता किंवा जुटे काढले नसते तर हे पाणी निश्चितच महाड शहरामध्ये वेगळ्या पद्धतीने येऊन शहराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असते. पण ज्या पद्धतीने गाळ काढला गेला त्यामुळे महाड शहरात पाणी फार काल कमी आलं आणि पाणी पण एकदम स्वच्छ होतं जे आलं आणि कुणाचंही नुकसान झालं नाही, हानी झाली नाही. यापुढे सुद्धा आमदारांनी काल जेव्हा सांगितलं की पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये सुद्धा पूर्ण राहिलेला गाळ काढून नदी साफ करू आणि महाडला हा पूर्ण रिलीफ मिळेल आणि निश्चितच हे श्रेय सर्व लोकप्रतिनिधींकडे जातं आणि महाड पूर निवारण समितीकडे जातं आणि त्यांना व्यापाऱ्यांकडून सर्व जीव तेवढे धन्यवाद खूप थोडे आहेत. तर असेच महाडनी एकजुटीने जर सर्व प्रकारे काम केलं तर आपल्याला निश्चितच सर्व गोष्टीवर चांगल्या प्रकारे मात करता येईल.
महाडला पूर हा काही नवीन नाही आहे. 2021ला जो काही महाप्रलय आला तिथनं व्यापारी पूर्णतः नेस्तनाबूत झाला होता. व्यापाऱ्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली होती की आम्ही पुन्हा उभे राहू का, आम्ही पुन्हा इथे व्यवसाय करू शकू का. पण इथल्या लोकप्रतिनिधींनी शासन दरबारी वेळोवेळी महाडसाठी गाळ उपसण्यासंदर्भात जे काही निधी आणला, जे काही प्रयत्न केले, त्यातनं नदी उपसा झाला, गाळ उपसा झाला आणि तेथून आजच निदर्शनास येत आहे की गेल्या 2-3 वर्षामध्ये अधिक पाऊस झाला तरी महाडला 3-4 फुटापेक्षा अधिक पाणी येत नाही. आपण कालचाच विषय जर घेत असाल तर काल महाबळेश्वर येथे 276 मिलीमीटर पाऊस पडूनसुद्धा महाडला फक्त मच्छी मार्केटमध्ये 2 फूट पाणी तर बाजारपेठेमध्ये 1 फूट पाणी फक्त आलं होतं. ह्याशिवाय पाण्याचा निचरा वेगाने होतो, त्यामुळे पाणी उतरते सुद्धा पटकन. त्यामुळे आता महाडकर व्यापारी हा आज निश्चितच खुश आहे की अधिक पाऊस झाला तरी पाणी भरत नाही आहे, त्यामुळे त्याला व्यापार करणं सोयीस्कर जाईल. कालच माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी शासन दरबारी जाऊन अधिकाधिक निधी आणला आहे. येथून पुढे जर यातले जुट्टे आणि गाळ अजून उपसला गेला तर महाड नक्कीच पुरापासून मुक्तता मिळेल यात शंका नाही आहे.